तर गाईज पोहोचलोय फायनली मरीनला. सो सकाळचे वाजलेत सव्वा चार वाजलेत ना भाई, या टायमाला मरीनला आलोय. गर्दी खूपच आहे गाईज. नाही तर आपले प्रिय बी.
आमचा बिचारा दादा, दादा माझ्यासाठी खूप कष्ट घेतलं त्यांनी. आणि आता आम्ही चाललोय घरी. खूप सामान घेतलं आम्ही आता.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही?
अरे
मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आमची मॉर्निंग झालेली आहे.
कशाला
सो प्रिया म्हणे, भाऊजी, मी, बाय.
चाललो भिका मागायला,
मॉर्निंग.
तर आम्ही चाललोय, कुठे चाललो आपण?
भिका मागायला.
दादरला
<laughs> दादरला. कशाला चाललोय
फुलं आणायला
आणि तिकडून कुठं जाणार आहे?
मार्केटला. जस काय इंटरव्ह्यू घेतोय माझा <laughs> असं बोलतोय तू.
तर विचारलं फक्त.
छान इथे पिंड्यामध्ये तामखाच्या पुढे आहेत.
हा
तर आता आम्ही चाललोय.
नाही साईज नाही एक रुपयात
पाकिस्तान.
सो पहिले दादरला जाऊ मार्केट, फुल मार्केटला, तिकडून लगेच मच्छी मार्केटला पण जायचं.
कुठले पाकिटान साईज नाही तर मच्छरच्या अगरबत्ती आहेत.
तर चला निघूया. मस्त इथं सी एन जी टाकले आपल्या काटे नाक्यावर.
चलो,
तर आता निघतोय मस्त.
बहुत मजा आएगा.
तर गणपती बाप्पा मोरया. चला निघूया गाईज. चला तर गाईज पोहोचलोय मच्छीच्या मार्केटमध्ये. सो बाई गेले मार्केटमध्ये गेले.
सात मिनिटं.
आता आम्ही पार्किंगमध्ये आहे. मी, भाऊजी, प्रिया. इथंच गाडी पार्किंग करून जरा आराम करू, तोपर्यंत बाई येईल आराम. तर चला बाय आलं की भेटू. चला तर गाईज आम्ही आता चाललोय मरीन ड्राईव्हला. सो गाडीचं पार्किंग केलं ते आम्ही. तर आमचा विचार चाललेला तर जाऊन इथून जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. भाऊजीची ती इच्छा नव्हती, पण भाऊजीला आम्ही कसं कसं बनवलंय भाई ना, भाऊजी पण लगेच रेडी झाले. तर चला निघतोय आता जायला ना भाई. मी पहिल्यांदा चाललोय गाडीमध्ये मरीन ड्राईव्हला. असं ट्रेनने वगैरे आलोय, पण आज पहिल्यांदा चाललोय असं.
तुझ्यावर असतात.
हे का भाऊजी बघा तुम्ही.
मला नाही समजत तर मी पीप. हा
Take a slight right turn.
तर चला आता मॅप लावून चाललो आम्ही इथून. सर जसं थोडंसं माहित नाही ना, तर मॅप लावूनच चाललोय. तर चला निघूया.
Keep left onto Lokmanya Tilak Marg.
असं आहे मग काम आपलं काहीच.
Turn right onto Veer Nariman Road.
Oberoi hotel कुठं राईट टर्न आहे ना?
हा टर्न राईट.
अगं अगं
तर गाईज पोहोचलोय फायनली मरीनला. सो सकाळचे वाजलेत सव्वा चार वाजलेत ना भाई, या टायमाला मरीनला आलोय. रोज येतो दुपारच्या टायमात, पण आज सकाळच्या टायमात आलोय भाई. लय भारी वाटतं. हे बघा आपले भाऊजी मुलं, आज आपण इथं आलोय, बाकी काय नाही. हे बघा काहीच नाही दिसत बी नाही काहीच.
मरीनला येण्याचा असा अवतार असतो का? आणि तो आम्हाला तो बघून शिट्टी वाजवतोय.
मग या टायमाला इथे यायचं अलाउड नाही ना बाय, तरी आपण आलोय ना. तर खरंच गाईज खूप मजा येते सिरियसली यार. इथंच बसून मजा येते.
भावा काय मजा आली सांग मला.
मला मजा आली पाहिजे.
काका चला पुढे जाऊ, चला. तिथे काय आपलं थांबून नाही येणार कोणी. काय आहे ना पुढे उलटून भेटल तरी काय
चला वापस निघूया. या प्रियामुळे आम्हाला लय फिरायला लागतं. पुढे जा पुढे जा, पुढे मागून मागून पुढे, काय यार मी तर वाट लावले. चला
खायला तरी भेटल. एवढं म्हणजे मग ते रायडर वगैरे गाड्या असतात बघ.
हे बघा पाणी, मरीन ड्राईव्ह.
मरीन.
चला तर काय आता मी निघतोय. सो खूप मजा केली ना भाई आज मी, खूप मजा म्हणजे खूपच भारी मजा आली. भाऊजी मुलं आज आम्हाला मरीन ड्राईव्हला यायला भेटलं. या टायमात फर्स्ट टाइम आलो मी, बाकी वेळे बरेच वेळा आलोय पण या टायमात फर्स्ट वेळा आहे. सकाळचे पाच वाजलेत ना मी मरीन ड्राईव्ह मध्ये आहे. विषय आहे का? चला निघूया आता, नाही तर तिकडे बाय आमचा विषय करून टाकेल. <laughs> चला let's go. चला तर गाईज आलोय मस्त मरीनला फिरलो वगैरे. तर आता मस्त चाय पितो. भाऊजीला कुठे चाय दिसले काय माहित, भाऊजी बोलले चाय पिऊन येऊ. कुठे तुम्हाला दिसले का? पण बघू आता दिसले का नाही. निघतो आता बघू कुठे भेटेल तिथं. सो आज मजा तर खूपच येणार आहे भाई, मजा आम्ही करणार आहे. पहिले चाय पिऊ चला. कुठे चाय आहे काय माहित. काहीच चाय चायवाला आपल्या जवळच आलाय. आम्ही जातो चायवाल्याला बघायला, पण चायवाला आम्हालाच बघत आलाय. नाही या कुत्र्याला काय माहित का आला. तर मस्त चाय आले तर चाय पिऊन घेऊ. तीन चाय. आम्ही जात होतो ते साईडला बघायला, पण आमचं नशीब बी चांगलं, आम्हाला समोरच चायवाला दिसला, लगेच बोलवला. अंकल तीन चाय दो. इसको मत दो, ये नहीं पीते चाय. याला काय आला काय माहित.
यो
हो
ये काका पण बोलते ये गोलू चाय पिये.
चला चाय दो अंकल.
होती गाडी
पार्किंग मध्ये तर बाईने माल आणले बघा. चला बघू काय आणले ते.
बंटी उतर.
हो बाय आलोच. हे बघा मस्त माल वगैरे भरून घेतलाय. हा त्याला पैसे दिलेत बाईनी. सो आता निघतोय मस्त पुढे जायला. चला आता पुढे डायरेक्ट जाऊया दादर मार्केटला ना. चला आपला व्हिडिओ एडिट कर. कोणच्यामुळे गेलो?
गड्डी खाली.
आमच्या भाऊजीची पुण्य आहे, आमची भाऊजीची कृपा ना.
काहीच माल नाही. पाणी आहे का होय?
तर काहीच पोहोचलो फुल मार्केटमध्ये, बघू शकता साहेब मीनाताई ठाकरे फुल मंडई दादर. नाही गर्दी बघा भाई, गर्दी लय बेकार गर्दी आहे. बाई आणि प्रिया गेले आतमध्ये, मी सध्या भाऊजीची वाट बघतो. गाडी इथेच येणार आहे, इथेच थांबवायची आहे गाडी. बघू आता किती टाइम लागतो ना. गर्दी लय आहे भाई, लय क्राऊड आहे, लय बेकार. आयज फुल मार्केटला तर पोहोचलो भाई ना, गर्दी एवढी बेकार गर्दी आहे ना भाई. लवकर आलो असतो तर भेटली नसती गर्दी, लेटच आलोय ना. बाईचा फोन विसरलेलो, बाईचा फोन घ्यायला आलोय ना. आपले भाऊजी आतमध्येच राहणार आहे बोलते गाडीमध्ये. भाऊजी आता येणारच नाहीत, गाडीमध्येच राहणार आहेत. भाऊजी तुम्ही येताय का? बरोबर बोलले. हम्म तर चला जातो मी आता. हम्म चला काहीच लय लांब लावले गाडी पार्किंगला, आपल्याला त्या साईडला जायचंय, तरी जागा लय बाकी, लय लांब लावले गाडी, बेकार लांब. तर चला निघूया पटापट लगेच घेऊन. तर गाईज आम्ही या मार्केटला आलतो तर इथे नाही काय भेटला. सो आता दुसऱ्या दुसऱ्या मार्केटला चाललोय, टॅक्सी करून चाललोय. गाडी लय लांब आहे ना, ट्रॅफिक बी भरपूर आहे. बघा आता दुसऱ्या मार्केटला जायचं. दुसरं कुठलं मार्केट आहे प्रिया?
दादर मार्केट, फुल मार्केटच.
आणि हे कुठलं मार्केट आहे?
हा होलसेल होता, तो रिटेल.
ओके, आपल्याला रिटेल मधून घ्यायचं का?
याच्यात फक्त ते झेंडू वगैरे एवढंच होतं ते, म्हणजे नॉर्मल लागतं ते. आणि जे आर्केट वगैरे असतात ते तिकडे भेटते.
ओके, तर चला टॅक्सीची वाट बघतोय, टॅक्सी भेटते. हे बघा हे टॅक्सी, बघू टॅक्सी. तर गाईज पोहोचलो दुसऱ्या दुसऱ्या मार्केटला. हे बघा
हे बघ, इकडं पण आहे जिप्सी.
काय बघा इकडं मार्केट,
ए जिप्सी आहे तिकडे.
हे बघा गर्दी खूपच आहे गाईज. नाही इथं आपले प्रिय बी लय बेकार गर्दी. सर्व काही फुलं वगैरे ते घेतले, आता फक्त थोडासा बाकी आहे, ते प्रिया आणि बाई घेते तिकडे. आणि मी एक साईडला उभा राहिलो, कारण की लय धक्काबुक्की होती बाई, लय धक्काबुक्की म्हणजे लय. बघू शकता क्राऊड किती आहे. ये प्रिया वैतागली बिचारी.
आमचा बिचारा दादा. दादा माझ्यासाठी खूप कष्ट घेतला त्यांनी. आणि आता आम्ही चाललोय घरी. खूप सामान घेतलं आम्ही आता. आणि इथं माझी मम्मी चालत होती. थकलो रे थकलो.
आता गाडी समोरच आहे.
झाली आता गाडी समोरच आहे. किती चाललो आपण? <laughs> दोन तीन किलोमीटर चाललो काहीतरी. तरी पण आम्हाला काय जे पाहिजे होतं ते भेटलं नाही.
चला तर काही सकाळचे सात वाजलेत न, सात वाजले तरी आम्ही इकडेच आहे दादरमध्येच.
एक ते तीन किलोमीटर ट्रॅफिक.
<laughs> लय बेकार ट्रॉफिक होती म्हणून गाडी लांबच लावली, नदीतून चालत गेलो.
गाडी ना आलं त्या टॅक्सीवाला सांगला ना, बघ पण नाही,
लय बेकार बाबा. कसा कसा सीन होता?
गोड
बघत पण ना आपल्या इकडे.
टॅक्सीवाला बघत बी नव्हता, बोलतो ट्रॅफिक लय आहे, मी तिकडे जाणार बी नाही. तर चला जाऊ दे, आता आपलं काम झालेलं आहे, आता आपण निघतोय घरी.
अर्धाच काम झालंय.
का?
अरे तिकडं भर तुझी फुला ती पोचाल
दगडीची फुलं नाही भेटली.
अरे बाबा
तिकडे.
दादा आता ना आपल्याला दुर्वा तर लागणार आहे.
हम्म
आता कुठल्या तरी गार्डन मध्ये जा आणि दुर्वा तोडून
त्याला कुठल्या तरी गार्डन मध्ये पाठव. आऊसा दुर्वा पन्नास रुपयाला कुठल्या तरी गार्डन मध्ये जा तिकडे पलावान ना थैली
बेटर घे दुर्वा, टेन्शन नको घेऊ.
आज आणून दे
भरून आण.
<laughs> चला गाईज निघतोय.
पलावा.
बाबा भाऊजीला सांग, तुझ्या काकाला सांग, ना बंटीला सांग.
हा ठीक आहे.
चला तर गाईज पोहोचलो आता काटाईला, सर्कलला आहे आता मी.
हा ठीक आहे, चालेल.
जरा झोपलो, डोळा लागलेला, आता चाललोय, पोहोचलो, थोडंसं बाकी आहे. हे बघा. चला तर काय दुकानावरती पोहोचलेलो आहे. अं, दादा गेला बर्फाला, त्यामुळे जरा थांबलोय. सो दादा आला की लगेच निघू आपण बी, आपलं बी एक काम आहे. सो जरा आराम करू मग पुढचं काम करू, कारण की आज आपल्याला गणपती पण आणायचा आहे आपल्या मंडळाचा. सो बघू आता कशी तयारी चालू आहे कशी नाही. दोन दिवस का मी गेलो नाही मंडळात, जरा प्रेस यांच्या इथंच होतो दोन दिवस. तो काय नाही, बघू आता दादा कधी येतो, मग लगेच निघू आपण. सो चला थोडंसं काम आहे तो करून घेऊया, बाकी काय नाही. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. तर काय दादा बर्फ घेऊन आलाय, आता संदीप मामा टेम्पो घेऊन जातील. अं, बाईची मच्छीची पार्टी आहे, त्यांनी बर्फ आहे. आपला बर्फ आहे साईडला उतरवले मस्त, तीन लाद्या, जास्त काय बर्फ घेतला नाही, फक्त तीन लाद्या. आई आणि दादा जरा बाहेर गेले तोपर्यंत मी दुकानावर थांबेल. जेव्हा दादा आणि आई येईल तेव्हा लगेच घरी जाईल मी, जरा आराम करतो. गाईच एक सांगायचं राहिलंच, विसरलोच. तर मी आज गेलतो मार्केटला फुलांच्या, तिथे आपला एक भाऊ भेटला, तो सँटाक्रोजला राहत होता. तो मला आला ना भाई, हातबीत मिळवा लागला. म्हणजे माझ्या हातात सामान होतं ना फुल वगैरे, तर मी त्याला फक्त असं केला, मला बोलतं तुझे सगळे ब्लॉग बघतो, सगळं म्हणजे रोशनदाचे दादाचे सर्वांचे बघतो. भाई आला आणि डायरेक्ट बोलायला लागला, मला वेगळंच वाटलं जरा. तर काय नाही काही सिरियसली मला खूपच म्हणजे खूपच भारी वाटला.
जसं की डायरेक्ट येऊन बोलतो बंटी दादा, आर्मी बोललो बरं कोण आहे काय. नंतर बोलतो तुझे ब्लॉग लय भारी असतात बोलतो, असं तसं बोलायला लागला. मला सिरियसली गाईस खूपच भारी वाटलं, खूप म्हणजे खूपच. जेव्हा मी सांगणार होतो पण येताना मी झोपलो ना, मग त्या विसरूनच गेलो, मला आता आठवण आली ती. सो खरंच भाऊ बघत असेल तर भाई तुझं मनापासून धन्यवाद भाई, खरंच सिरियसली. चला तर काहीच दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. केस कापायला गेलो भाई, एवढी गर्दी नाही, एवढा टाइम लागला ना, लय बेकार टाइम लागला. तो काय नाही, केस वगैरे तर मस्त कापलेत. आता
म्हणून आठ दिवस पहिले कापायचं माझ्या अर्धा आठ दिवस पहिले.
का
मग आता थोडं थोडं वाढली ना केसा.
मला आजच कापायचे होते, मी त्याला फोन बी करून गेलतो, तरी पण त्याच्याकडे नम्र जास्त होती म्हणून काहीच नाही, त्यांनी लगेच बसवला असता, लगेच कापला असता. तो जाऊ द्या, कापलेत केस वगैरे. तो जाऊया आता मंडळांनी काय केलंय काय नाही ते बघूया. तो दुकान वगैरे तर बंद केलेच, आपण निघूया. चला चला तर काहीच मस्त फ्रेश वगैरे हो, म्हणजे फ्रेश वगैरे झालोय ना, डायरेक्ट आपल्या मंडपामध्ये झालोय ना. आपले सर्व मित्र वगैरे एकदम भारी तयारी वगैरे करतायत. अजून थोडंसं झालंय, थोडंसं बाकी आहे. हे बघा तयारी चालूच आहे. हे बघा
मला वाटतं मधून टाकावं लागेल दोघांच्या ना.
ह्यो एक पोरगा लय काम चोर आहे, ह्यो काळ्या टी शर्ट वाला.
या या दोघांच्या मधून टाकावं लागेल. यो आता आले.
तर काय आपलं सर्व काम करून झालेलं आहे ना, आपलं एकच काम राहिलंय, तो म्हणजे आपलं डीजे लावायचं आपला. ते डीजे टेन्शन नाही, आपला कुणाचा डीजे. सो आम्ही चाललोय आणायला, दादाला बोलवलंय पिकअप घ्यायला. आम्ही बाईचं पिकअप घेऊन चाललोय, चार बेस चार टोप लावणार आहे पूर्ण. सो दादालाच घ्यायला होतं, थांब रे बसलो.
हा मला झोपून द्या म्हणजे झाला रच्चे.
<laughs> तुला झोपून ये ना यार. दादाला असं डायरेक्ट उघडे बाबा, उघडे बाबाला असं डायरेक्ट उचललंय.
बघ ना, कपडे बी घालून देत नाही मला गरीबाला.
<laughs> आता फुल मचवून टाकू आता, फक्त ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
तू किती बी आवाज लाव, माझ्या घरात आवाजच येणार नाही.
हा
<laughs> नाही येत.
का
<laughs> आवाज तो लाव ना आवाज यार.
बाहेर चार बेस चार लावतो भाई, राडा करून टाकेल भाई, काही पण हो.
अरे याची भांडी मारतील सगळी.
तर चला निघूया काही. आता दादाला ओलाव सोडू, दादा लगेच पिकअप घेऊन निघेल ना.
लय भारी वाटते वाटते. <laughs> अरे या पोहोचलो आम्ही गोलिवलीला पोहोचल्या. तर डीजेचा सेटअप सगळा काराच्या मागे लागल्या. एक तर दरवाजा आवशा ते साऊंड आवरा मोठा. तो बघा दरवाजाच्या मापातच साऊंड ठेवले. याला मी सगळे गोडाऊन पण आपली इथं बरं. हे बघा हे तीन घेतलेल्या त्यांना का बोलतात रे बेस बोलता.
बेस.
अजून का असते मला काही माहित नाही.
टॉप टॉप अजून काय शार्प आहे सगळं असं.
अजून तीन घेतल्या, ह्यो एक ह आणि अजून सामान बराच बाकी आहे. कसा वाढला पाहिजे दन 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 दन. या लवकर या. हे बघा. एक या उचलाला चार चार, कारण की वजनच तवरा आणि आपल्या टेम्पोची हाईट बी जाम. याला बोलता मेहनत ना रे.
ए उचल.
उचला थांब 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 थांब.
नाही नाही बा, हाईट लागेल ना. उचल उचल उचल.
हे का यांच्या वरती ठेवायचं का याला? हे बंटी वरती ठेवू का खाली?
जागा दिसते ते ठेव.
अरे जागा इथं खाली बी आहे पण घुसणार नाही तो.
अरे बसली पाहिजे नाही वाटत सर, बसतील वाटतं, बसतील वाटतं रे.
चार बसणार बस.
घ्यायचं घ्यायचं. चला तर गाईज आत्ताच पोहोचलो आमच्या एरियामध्ये. सो दुकानावर होतो, सर्व काम वगैरे आटपलं आणि आलो डायरेक्ट इकडेच. आता जाऊ मंडपामध्ये, आपला सेटअप वगैरे आलाय, आता लावून बघू. बरे दिवस झालाय ऐकलं नाही का कानाने ऐकलं नाही आवाज. आज बघू करून टाकू राडा. आणलेत तर भाई करून टाकू, विषयच करून टाकू. चला निघूया आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कंटिन्यू. तर गाईज स्टार बघू शकता कसा केले पोरावी, कसला डेंजर वाटतं स्टार, कसलं वाटतं नाही.
आम्ही असतो.
चला तर गाईज रात्रीच्या वाजले साडे दहा वाजलेत. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.